नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचे माझ्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. Good morning. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिशो क्रिएटर क्लब आणि विशलिंक या या विशलिंकच्या अर्निंगविषयी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. जर तुम्ही गृहिणी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला यातून घरबसल्या अर्निंग छान प्रकारे करता येऊ शकते आणि मी देखील आता स्टा थोड्या दिवसांपूर्वी स्टार्ट केला आहे, त्यामुळे मला त्याचा अनुभव आला आहे आणि मी माझा अनुभव देखील शेअर करणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की छान अशी देवपूजा झालेली आहे सकाळची आणि सकाळची धावपळ खूप जास्त असते, त्यामुळे सक मुलांच्या आता सध्या परीक्षा चालू असल्यामुळे त्यांना टिफिन नसतो, त्यामुळे त्यांना सकाळी नाश्ता करून पाठवावं लागतं. त्यामुळे उत उपमा किंवा डोसा, इडल्या अशा प्रकारचा नाश्ता मुलं छान प्रकारे खाऊन जातात. तर तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे मी इडली वगैरे करत आहे. तर आता तुम्हाला मी सांगते विशलिंक आणि मिशो क्रिएटर क्लब नक्की काय आहे. तर मिशो क्रिएटर क्लब आणि विशलिंक हे घरबसल्या तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग करून यातून अर्निंग करू शकता आणि तुम्ही छान प्रकारे अगदी विदाऊट पैसे न खर्च करता देखील तुम्ही घरबसल्या अर्निंग करू शकता. तर विशलिंक विशलिंकला तुम्हाला काहीतरी लिमिट आहे पाचशे हजार फॉलोअर्सचं, पण मिशो क्रिएटर क्लबला तुम्ही झिरो फॉलोअर्सपासून देखील तुम्ही सुरुवात करू शकता आणि त्यातून छान प्रकारे अर्निंग देखील मिळवू शकता. मी या नवरात्रीमध्ये खूप छान अर्निंग त्यातून मिळवली आहे. तर तुम्हालाही याबद्दल विशलिंक आणि मिशो क्रिएटर क्लबविषयी अजून जास्त माहिती हवी असेल तर नक्कीच मला तुम्ही कमेंटमध्ये यस टाईप करा. मी नक्कीच यावर अजून एक व्हिडिओ बनवेल आणि पूर्ण अगदी डिटेल त्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तिथे इथे तुम्ही पाहू शकता की खूप जास्त पसारा झाला आहे सकाळच्या धावपळीनंतर. तर हा पसारा आवरल्यानंतर मग तर चला आता हा सगळा पसारा पटापट आवरून मुलाला शाळेत देखील घ्यावं जावं लाग जायला लागणार आहे. तर आणि आता थोडंफार माझं आवरून झालेलं आहे. तर तुम्हाला इथे एक गोष्ट दाखवायची आहे मला. तर हा स्टडी टेबल इथे काय करतो आहे, तर मला व्हिडिओला सुरुवात करायची होती, तर माझ्याकडे ट्रायपॉड नव्हता, तर मी अगदी काहीतरी ऑप्शन म्हणून हा स्टडी टेबलवर मी मोबाईल ठेवून मग व्हिडिओ शूट करत होती. तर थोडंफार समजून घ्या, ही माझी सुरुवात आहे. तर यामध्ये मला नक्की सपोर्ट करा आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मी घरबसल्या अर्निंगचे खूप सारे सोर्सेस सांगणार आहे. आणि इथे मी छोटीशी एक कोजागिरीची क्लिप जोडलेली आहे, ज्यात की मी धुळगुळ घरटा आटवून छान असं कोजागिरीच्या दिवशीची ही छोटीशी क्लिप आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.